तुत वाजव आणि तिथे वाजवणार मला माहित असतो तुचाऱ्याचा वाजवण्याचं काय दिवशी वाजवायचा होता बघता सगळ्या नेत्याची पण सुट्टी कसं आहे तेच नेते मंडळी म्हणून त्याला सगळ्या आडचणी पण रणजे झाला आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला तू तुझा पक्ष काय ते आठ तारखेला पवार नाही आले ठरायचं आहे ते काय दादा आणि पवार साहेब कोणते प्राथमिक झालेलं आहे आणि ह्याला आम्ही उभा करणार ते नाही उभा राहायला तर त्याच्या जमत सोडून उभा आणता

उमेदवार फक्त फक्त आमचं ठरलंय झाले फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठरा केल्यास करायचं असत आता ह्यामध्ये लेख आहे माडा सोलापूर हे लोकसभा हो आणि बारामध्ये हे लोकसभेचे सीट गेलेत बीजेपीच्या परंतु मा परत तो माळशिर सांगोडा माडा करमाळा या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्य बराचे निश्चितपणे आता तर वातावरण वेगळं आहे पण आम्ही ठरवलेलं आहे ते पॉवर फॅम असे जाचा करायचं म्हणून जा पहित नाही आणि बघा वाजे दादाला आम्ही वाडीत टाकलेला आहे रणजी दादाला सांगितलं आठ टक्क्याला तो आमच्या बरोबर साठ तो पण तो आमच्या बरोबर तू तुमचं फडणवीस साहेब आणि सगळे कधी भेट होणार मग पवार साहेबांची भेट कधी होणार नाही ते चाललं जा थोडस गणित चाललं जरा पण सपोर्ट असे झाले पवारसाहेबांनी पण मान्य केले आम्ही पण मान्य केले हे आमचे मुलं तर काय ते अजून बी जे पी बी जे बी जे पीच करतात पण मी ह्यांची सीडी काय सोडत नाही त्यांना ते तरीच वाजवा होणार आहे पहिला आणि रंजला जाणार रंजला जात पण पहिला सांगणार आहे कुठला तर अध्यक्ष काय तर आहे ते त्या ह्याला संघट त्याचा राजीनामा पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातल्या जेव्हा मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचं आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचं काय असेल हजार हजार आमचं ठरलंय तुमचा आता ही नाही म्हणायचं आहे हे म्हणून पण आम्ही कुठल्या पक्षाच नाही आमचा पक्ष विजेत शिर्डीत कोणतं आता आगदार त्यामुळे पण बाहेर काय शिर्डीत असते गेली तिला काय पडत फक्त आजारी निश्चितपणे आमचं ठरत आहे तिथं झाले फक्त आम्ही काय का बसतो की पवारसाहेबांच्या बरोबर ते झाल्याशिवाय त्याने होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीच आहे म्हणून दैरशील वयासुद्धा गप ते तिथं फायनल झालं पाहिजे पवारसाहेबांच्या बरोबर दैर पूर्वी शांत का मान नाही शांत तर हर बाहेर आधीच आलंय आता कसं आहे की सुनामी आली सुनामी सुनामी आली बीजेपीच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये आता काय रणजीला फडणवीस साहेबांना फडणे साहेबांनी एवढं त्यांना रणदियाला एवढं केलं त्यांना कसं धावलायचं त्यांना असा प्रश्न पडणार नैतिक प्रश्न पडणार पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही राष्ट्रवादीचं पण नव्हतं बी जे पीचं पण जाईल आणखी कुठल्या पक्ष नाही आमचं पक्ष फक्त विजय झाला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्याचा संपूर्ण मतदारसंघाचा ह्या मतदारसंघामध्ये पुणेसुद्धा कमळाचं नाव काढत नाही आमच्या कार्यकर्ते